महिला बचत गटांना काही व्यवसायासाठी संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिली आहे का?
नमस्कार. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की राहत्या तालुक्यामध्ये आपले लाडके पालकमंत्री राधाकृष्णजी विखे पाटील व डॉक्टर सुजय विखे पाटील व जनसेवा फाउंडेशन आयोजित शिव महापुराण कथा आपण आयोजित केलेली आहे आणि प्रदीपजी मिश्रा महाराज आपल्याला ही कथा सांगायला राहत्या तालुक्यामध्ये येणार आहेत. 12 तारखेपासून ते 16 तारखेपर्यंत ही कथा चालणार आहे आणि ह्या ठिकाणी आपण आपल्या बचत गटातल्या ज्या महिला आहेत, ज्या अगदी सुगरण आहेत, खूप छान स्वयंपाक करतात व इतक्या चांगल्या महिला आहेत ज्या काही सुंदर वस्तू आपल्या हाताने बनवतात. तर मी विनंती करेल आपल्या परिसरातल्या ज्या महिला आहेत त्यांनी यावं आणि आपल्या या बचत गटातल्या महिलांसाठी त्यांचं प्रोत्साहन वाढावं व त्यांच्या हाताने बनवलेलं छान छान चविष्ट जे पण आहे ते जेवावं.
शिर्डीत पूज्य पंडित प्रदीप मिश्रा महाराजांच्या शिवमहापुराण कथेची जय्यत तयारी. पूज्य पंडित प्रदीप मिश्रा महाराज यांचे उद्या 11 ऑक्टोबर शिर्डीत आगमन होणार असून त्यांच्या स्वागतासाठी शिर्डी आणि राहाता शहरात भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलंय. आगमनानंतर महाराज लोणी येथील डॉक्टर विखे पाटील यांच्या निवासस्थानी मुक्कामी राहणार असून 12 ते 16 ऑक्टोबर दरम्यान दररोज दुपारी 1 ते 4 यावेळी शिवमहापुराण कथा पार पडणार आहे. यावेळी महाराष्ट्रात ही कथा विशेष ठरणार आहे, कारण पावसामुळे रद्द झालेल्या 3 कथांनंतर हीच पहिली कथा महाराष्ट्रात पार पडणार आहे. मिश्रा महाराजांच्या प्रत्येक प्रवचनास 3 ते 4 लाखांपर्यंत भाविक उपस्थित राहतात. त्यामुळे यावेळी शिर्डीत 7 ते 8 लाख भाविकांचा जनसागर उसळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले, शिर्डी येथील अस्तगाव माथा ही कथा केवळ धार्मिक सोहळा नसून अध्यात्म आणि एकतेचा उत्सव ठरणार आहे. देशातील सर्वात मोठी शिवमहापुराण कथा म्हणून याची नोंद होईल असा मला पूर्ण विश्वास आहे. कथेच्या तयारीचा आढावा घेताना रणरागिणी महिला मंडळाच्या अध्यक्ष सौ धनश्री सुजय विखे पाटील यांनी कार्यक्रमस्थळी भेट देऊन विविध सुविधा पाहिल्या. त्यांनी महिला बचत गटांना स्टॉल लावण्यासाठी आवाहन केलं आणि सर्व महिलांनी या आध्यात्मिक पर्वाचा लाभ घ्यावा असं सांगितलं. कार्यक्रमासाठी स्वतंत्र पार्किंग व्यवस्था, भाविकांसाठी राहण्याची सोय तसेच पुरुष व महिलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहे उपलब्ध करून देण्यात आली आहेत. मंडप परिसरात सुंदर सजावट केली असून 12 ज्योतिर्लिंगांच्या प्रतिकृतींनी सजविलेल्या दर्शनी देखावा विशेष आकर्षण ठरणार आहे. भाविकांचा ओघ आजपासूनच सुरू झाला असून शेकडो भाविक शिर्डी परिसरात दाखल झाले आहेत. 12 ऑक्टोबर रोजी दुपारी 1 वाजता कथेचा शुभारंभ होईल, तर 16 ऑक्टोबर रोजी दुपारी 4 वाजता समारोप करण्यात येईल. या 5 दिवसीय भव्य दिव्य आध्यात्मिक सोहळ्याचा भाविकांनी मोठ्या संख्येने लाभ घ्यावा असे आवाहन अहिल्यानगरचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजय विखे पाटील, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष सौ शालिनीताई विखे पाटील आणि सौ रणरागिणी महिला मंडळाचे अध्यक्ष धनश्री सुजय विखे यांनी केलं आहे. धनश्रीताई विखे या काय म्हणाल्या पहा.
नमस्कार, शिर्डी या ठिकाणी आपण आहोत. शिर्डी या ठिकाणी शिवमहापुराण कथेचं आयोजन जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांनी आयोजित केलेलं आहे. तर या महाशिवपुराण कथेमध्ये काही स्टॉल या ठिकाणी लागणार आहेत. त्यामध्ये महिला बचत गटांना या ठिकाणी काही संधी आहे का, त्या संदर्भात आपण ताईंशी चर्चा करा. ताई, महिला बचत गटांना काही व्यवसायासाठी संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिली आहे का?
नमस्कार. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की राहत्या तालुक्यामध्ये आपले लाडके पालकमंत्री राधाकृष्णजी विखे पाटील व डॉक्टर सुजय विखे पाटील व जनसेवा फाउंडेशन आयोजित शिव महापूराण कथा आपण आयोजित केलेली आहे आणि प्रदीपजी मिश्रा महाराज आपल्याला ही कथा सांगायला राहत्या तालुक्यामध्ये येणार आहेत. 12 तारखेपासून ते 16 तारखेपर्यंत ही कथा चालणार आहे आणि ह्या ठिकाणी आपण आपल्या बचत गटातल्या ज्या महिला आहेत, ज्या अगदी सुगरण आहेत, खूप छान स्वयंपाक करतात व इतक्या चांगल्या महिला आहेत ज्या काही सुंदर वस्तू आपल्या हाताने बनवतात. तर मी विनंती करेल आपल्या परिसरातल्या ज्या महिला आहेत त्यांनी यावं आणि आपल्या या बचत गटातल्या महिलांसाठी त्यांचं प्रोत्साहन वाढावं व त्यांच्या हाताने बनवलेलं छान छान चविष्ट जे पण आहे ते जेवावं आणि नक्कीच या कथेसाठी जास्तीत जास्त महिलांनी, सगळ्या परिवारांनी यावं. मला खात्री आहे तुम्ही सगळेजण उत्सुक आहात ह्या कथेसाठी, आम्हीसुद्धा उत्सुक आहोत तुमचं स्वागत करण्यासाठी आणि नक्कीच जास्त प्रमाणामध्ये इथे महिला येणार आहात. पण मी तरी पण तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आणि आवर्जून 12 तारखेला 12 ते 16 तारखेपर्यंत पूर्ण 5 दिवस चांगली सोय इथे सगळ्यांची केलेली आहे, तर नक्की सगळ्यांनी यावं. धन्यवाद.
महाराष्ट्रातील शिर्डी या ठिकाणी आपण आज आहोत. पूज्य पंडित प्रदीप मिश्रा यांचं महाशिवपुराण कथा शिर्डी या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या कथेसाठी प्रदीपजी मिश्रा यांचं 12 तारखेला या ठिकाणी कथा सुरू होणार आहे. या कथेसंदर्भात या ठिकाणी तयारी कशा पद्धतीने चालू आहे याचा आपण आज आढावा घेणार आहोत. ही महाशिवपुराण कथा ज्या ठिकाणी आयोजित केलेली आहे त्याचा मार्ग मी प्रथमतः आपणाला सांगतो. अहिल्यानगर ते मनमाड हा राष्ट्रीय महामार्ग आहे. या राष्ट्रीय महामार्गावर शिर्डी या ठिकाणापासून एक 10 ते 12 किलोमीटर अंतर या ठिकाणी येण्यासाठी लागणार आहे. त्याचबरोबर या महामार्गालगत बाबळेश्वर हे गाव आहे. या गावापासून 7 ते 8 किलोमीटर अंतरावर ही कथा होणार आहे. त्याचबरोबर शिर्डी या ठिकाणाहून विमानाने जे भाविक येणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हे 10 ते 12 किलोमीटरचं अंतर आहे. त्याचबरोबर रेल्वे स्टेशन मार्गे येणाऱ्या भक्तांसाठी हे अंतर 12 किलोमीटरचं आहे. शिर्डी या ठिकाणाहून आपल्याला त्या ठिकाणी येण्यासाठी बस किंवा ऑटोची व्यवस्था होऊ शकते. त्याचबरोबर बाबळेश्वर या ठिकाणाहून आपल्याला ऑटोची किंवा खाजगी वाहनाची कथेच्या ठिकाणी येण्यासाठी आपल्याला जागा होऊ शकते. पूज्य पंडित प्रदीपजी मिश्रा यांची महाशिवपुराण कथा या ठिकाणी होणार आहे. तर प्रथमतः आपण पाहू शकतो एंट्री गेटवर 12 ज्योतिर्लिंगांचं या ठिकाणी आकर्षक असा देखावा या ठिकाणी साकारलेला दिसून येतोय. 12 ज्योतिर्लिंगांचं या ठिकाणी खऱ्या अर्थाने दर्शन होणार आहे. या ठिकाणी प्रतिकृती आपणाला पाहू शकता, सुंदर असा देखावा हा या ठिकाणी साकारलेला आहे. या शिवमहापुराण कथा ज्यांनी आयोजित केलेली आहे ते जनसेवा फाउंडेशन, अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आणि डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या या ठिकाणी मार्गदर्शन असणार आहे. यांच्या आयोजक हे आहेत. या आयोजनाचा कार्यक्रम जनसेवा फाउंडेशनने आयोजित केलेला आहे. या महाशिवपुराण कथेची तारीख आहे 12 ऑक्टोबर ते 16 ऑक्टोबर. या कथेची वेळ आहे दुपारी 1 वाजता सुरू होईल आणि 4 वाजेपर्यंत ती चालणार आहे. या महाशिवपुराण कथेमध्ये महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश आणि इतर राज्य अशा राज्यातून भाविक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी ही घडणार आहे की भारतातला सर्वात मोठा महाशिवपुराण कथा या ठिकाणी होणार आहे. कारण पावसाअभावी बऱ्याचशा शिवमहापुराण कथा झालेल्या नाहीत, त्या ऑनलाईन झालेल्या आहेत. बरेचसे भाविकांची इच्छा आहे प्रत्यक्ष या ठिकाणी येऊन कथा ऐकण्याची बऱ्याचशा भाविकांची इच्छा आहे. त्यामुळं हा ऐतिहासिक असा सोहळा या ठिकाणी रंगणार आहे. या सोहळ्यासाठी डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आणि आयोजक अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील हे या ठिकाणी लक्ष देऊन आहेत. या ठिकाणी भाविकांना या ठिकाणी व्यवस्था या जनसेवा फाउंडेशनच्या वतीने केलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी महिला बचत गट असतील, व्यवसायाच्या दृष्टीने इथल्या ग्रामीण भागातील तरुणांना या ठिकाणी व्यवसाय उपलब्ध व्हावा म्हणून या ठिकाणी स्टॉलची सुद्धा व्यवस्था जनसेवा फाउंडेशनने केलेली आहे. आतमध्ये मंडपामध्ये जाऊया, तयारी कशी चालू आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता सुंदर असा डोम मंडप या ठिकाणी टाकलेला आहे. इथून तिथून पाहत असाल तर खूप असा अंतर आहे, सरासरी एक 500 ते 600 फुटाचं अंतर पाहू शकता. असे 3 मंडप या ठिकाणी टाकण्यात आलेले आहेत. या ठिकाणी अपेक्षा आहे की 7 ते 8 लाख भाविक या ठिकाणी येऊ शकतात, अशी अपेक्षा धरून या ठिकाणी मंडपची व्यवस्था केलेली आहे. पूज्य पंडित प्रदीप मिश्रा कथाकार हे ज्या ठिकाणी कथा भाविकांना सांगणार आहेत त्या स्टेजजवळ आपण आता आलेलो आहोत. आपण स्टेजची या ठिकाणी सुंदर अशी आकर्षक सजावट चालू आहे. या ठिकाणी पंडितजी मिश्रा यांचं या ठिकाणी आपल्या अमृतवाणीतून या ठिकाणी भाविकांना महाशिवपुराण कथा या ठिकाणी सांगितली जाणार आहे. या महाशिवपुराण कथेचं आयोजन अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून झालेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता पूज्य पंडित प्रदीप मिश्रा या स्टेजवरून आपल्या अमृतवाणीतून सगळ्या भाविकांना मंत्रमुग्ध करणार आहेत. या कथेची तारीख आहे 12 ऑक्टोबर ते 16 ऑक्टोबर आणि याची वेळ आहे दुपारी 1 वाजता ते दुपारी 4 वाजेपर्यंत. या ठिकाणी लाखोंच्या संख्येने भाविक या ठिकाणी येणार आहेत. त्याचं अतिशय सुंदर नियोजन डॉक्टर सुजयदादा विखे पाटील असतील, अहिल्यानगरचे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, यांनी भाविकांच्या सुविधा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केलेल्या आहेत. कोणतीही भाविकांना अडचण येऊ नये यासाठी त्यांनी सगळी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर खाद्यपदार्थाचे स्टॉल सुद्धा त्या ठिकाणी आपण पाहू शकता. त्या उजव्या डाव्या बाजूला खाद्यपदार्थाचे स्टॉल आहेत. त्याचबरोबर भाविकांना एक शौचालयाची व्यवस्था सुद्धा त्या ठिकाणी केलेली आहे.
थांब. उलट हे नाही काय दहा कॉल हा आपण चेक केलं वैरणी चेक करू नाही का?
आत्ताच या ठिकाणी शिर्डी येथील बॉम्ब स्पॉट जे पथक आहे त्या ठिकाणी त्याची पाहणी करून गेलेले आहे. प्राथमिक स्तरावर या ठिकाणी डॉग आला होता, त्यांनी या ठिकाणी पाहणी केली आणि या परिस्थितीची माहिती जाणून घेतली.